नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी आहे पर्यावरण पूरक असलेल्या एक गाव एक गणपती गणरायाची. पाहूया सविस्तर. 63 वर्षापासून पर्यावरणपूरक गणपतीची परंपरा कायम ठेवत प्रशासनाला लाजवील असे सामाजिक उपक्रम राबवून चिखली या गावात सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. एक गाव एक गणपती आणि ऐतिहासिक वैभव असलेल्या या गणेश उत्सवातील 11 दिवसी चिखली या गावात धार्मिक वातावरण पाहायला मिळते. किनवट तालुक्यातील तेलंगणाच्या सीमेपासून काही अंतरावर असलेले हे गाव असून या गावातील लोकसंख्या 600 ते 700 आहे. या गावात 1959 रोजी लाकडावर कोरलेल्या भव्य दिव्य गणपतीची मूर्ती पाहायला मिळते. अशा या पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना करण्यात आली असून अशा या पर्यावरणपूरक गणपतीची आता नवसाला पावणारा गणपती म्हणून तेलंगणा, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश या राज्यात ख्याती आहे. अशा नवसाला पावणाऱ्या पर्यावरणपूरक गणपतीचे दर्शन घेण्यासाठी विविध राज्यातून भाविक मोठ्या संख्येने येथे येतात. गणेश चतुर्थी निमित्ताने या गणरायाच्या मूर्तीजवळ छोटीशी मूर्ती ठेवून 11 दिवस सामाजिक उपक्रम राबवून छोट्या मूर्तीचे 11व्या दिवशी विसर्जन केले जाते आणि लाकडावर कोरलेल्या गणरायाच्या मूर्तीला गणेश मंदिरातील कायम ठेवले जाते, अशी माहिती येथील गणेश भक्तांनी दिली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
हे मौजे चिखली ही तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे दरवर्षीप्रमाणे एक गाव एक गणपती उत्सव मोठ्या उत्सवाने पूर्ण संपूर्ण गाव या उत्सवात सहभाग घेतात. तर
11 दिवस या गणरायाच्या परिसरात सकाळ आणि सायंकाळी गणरायांची आरती करण्यासाठी गावातील महिला पुरुष एकत्र येत गणरायाची आरती करून पूजा केली जाते आणि दर्शन घेण्यासाठी येथे सकाळपासूनच मोठमोठ्या रांगाही लागल्या जातात. एवढेच नाही तर सकाळ आणि सायंकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातो. यामध्ये हजारो भाविक महाप्रसाद घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होतात. मात्र इतर राज्यातून दर्शन घेण्यासाठी आलेल्या भाविकांची चिखली या गावाला महाराष्ट्र शासन बससेवा उपलब्ध नसल्याने मोठ्या प्रमाणात भाविकांची गैरसोय होते. यासाठी चिखली या गावाला बससेवा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी येथील गणेश मंडळ ट्रस्टच्या वतीने करण्यात आली आहे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये सध्या प्रदूषणाचं खूप गांभीर्य शासनास्तरावरून घेतलेलं आहे. तर मागील जवळपास 63 वर्षापूर्वी चिखली या गावामध्ये, आमच्या किनवट तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे, ज्या ठिकाणी 500 ते 600 लोकसंख्या आहे. तर या गावामध्ये मागील 63 वर्षापूर्वी आमच्या काही बुजुर्ग व्यक्तींनी या ठिकाणी लाकडी गणपतीची, एका झाडाच्या खोडावरती तयार केलेल्या लाकडी गणपतीची स्थापना केली. त्या काळामध्ये भरपूर रोगराई पसरलेली होती आणि त्याच्या अनेक कारणं आहेत. तर त्यावेळेस या ठिकाणी 63 वर्षापूर्वी या बुजुर्ग लोकांनी लाकडी गणपती स्थापना केली. आणि हे जे चिखली गाव आहे, हे चिखली गाव तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमेवरती हे गाव आहे. आणि पर्यावरण पूरक गणपती सांगायचं तात्पर्य म्हणजे आता ही गणपती लाकडापासून तयार केलेली आहे, ज्याचा कोणताही प्रकारचा प्रदूषण होत नाही आहे. आणि आमच्या गावामध्ये जे शासनाने उपक्रम राबवलेला आहे की एक गाव एक गणपती असायला पाहिजे, तर मागील या 63 वर्षापासून आमच्या गावामध्ये एक गाव एक गणपती आणि हा उपक्रम आम्ही राबवतो. आणि या गणपतीच्या दर्शनासाठी तेलंगणातील आदिलाबाद, निर्मल, निजामाबाद तसेच नांदेड जिल्ह्यातल्या बरेच गावातील लोक दर्शनासाठी येत असतात. म्हणून ह्या गणपतीला आमच्या तालुक्यामध्ये या छोट्याशा गावामध्ये सुद्धा बऱ्याच आमच्या भाविक लोक उत्स्फूर्तपणे या गणपतीसाठी येतात आणि आम्हाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत असतात. महाराष्ट्र सरकारकडून आमच्या गावामध्ये बसची सेवा उपलब्ध नाही आहे आणि इकडं तेलंगणाकडून सुद्धा पूर्वी आमच्याकडे बस येत होती, परंतु रस्त्याची अवस्था खूप खराब असल्यामुळे त्यांनीसुद्धा आमच्याकडे येणारी बस बंद केलेली आहे. येणारे भाविक भरपूर इच्छुक आहेत, परंतु रस्त्याअभावी आणि बस अभावी या ठिकाणी भाविक पोहोचू शकत नाहीत. आणि याद्वारे आम्हाला शासनापर्यंत आमची मागणी एकच आहे की आमच्या गावासाठी बसची उपलब्ध करून द्यावे बस, जेणेकरून या 11 दिवसामध्ये अनेक ठिकाणाहून जे लोक येत असतात, गर्दी होत असते, त्यांना त्रास होणार नाही आणि येण्याजाण्याची व्यवस्था होईल, एवढी आपल्यामार्फत आमची शासनाकडे ही मागणी आहे.
Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.